आणि पदाधिकारी आम्ही गुन्हा दाखल आमचं नाव घेतलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ माझे सासरच्या लोकांकडून मला त्रास आहे नवरा सांभाळत नाही छोट बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खडसे यांचा रोहिताई यांचा पी आहे पांडुरंग पुरुषोत्तम नाकडे राहणार तडणी तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी त्रास देतात मुलीला सुद्धा मागवार त्रास पैशांसाठी देतात मार जोड करतात तसे भाऊ देत गेला माझी सासरच्या लोकांविरोधात पण ताई रोहिणी त्यांचे कार्यकर्ते वगैरे सोनं वगैरे ते दिलं त्याने मोडून टाकलं माझं पण मोडून टाकलं आणि आपल्यावरती खोटे आरोप करतो ताई असं म्हटलं होतं की तो पांडुरंग नाफड्या त्यांचं पिय कधीच नव्हता होता तो था तुम्ही रेकॉर्ड काढू शकतात त्यांचं आता त्यांनी माझी पी घोषित केलेलं आहे त्याला ताई आता मागणी का आपली माझी मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे मी मुलीला त्याला देऊ दे शकत नाही कारण आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून माझ्या परिवाराला आणि मला माझ्या मुलीला जर काही झालं तर कडचे परिवार ना आपले परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते लोक जबाबदार राहते नाव काय तुमचं माझं सीमा पांडुरंग तुमच्या पाठीशी आहे सगळी यंत्रणा तुमच्या आहे हो मी गुन्हा दाखल करणार आहे बरं तुमचं असं यांच्या दबावामुळे त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्यामुळे ते धमक्या देतात जिवे मारायच्या वगैरे म्हणून आम्ही थांबलेलो गुन्हा दाखल करण्यासाठी